वैदिक पद्धतीच्या लग्नाला आहे ना ही साडी मी नेसणार आहे आणि तिच्यावरचा ब्लाऊज आहे ना असा डिझाईनचा शिवला आहे, त्यामुळेच मी तुम्हाला दाखवते. ही पण साडी मी नवीन घेतली. तर बघा खूप छान अशी साडी आहे, वैदिक पद्धतीला घेतली हळदीला आणि संध्याकाळच्या लग्नाला. तर अशा मी तीन साड्या घेतल्या आहेत. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला साडी कशी वाटली, माझी माझी साड्यांची चॉईस कशी ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर साडी खरेदी करताना माझी दीदी होती, हे होते आणि मी होते, तर आमच्या तिघं मायलेकांच्या पसंतीने साडी घेतली आहे. जास्तीत जास्त पसंती बापलेकीची पसंती आहे, माझी कमी आहे आणि त्यांची दोघांची जास्त आहे. त्यांनी सांगितलं आहे त्याच साड्या मी पण घेतल्या. तर इथे ना आता मी तयारी करू राहिली आहे. तिन्ही पण ब्लाऊज आहे ना हळदीच्या दिवशी सकाळी अकरा वाजता शिवून मला भेटले आणि साड्यांचे फॉल पिको पण. काय दार लागलं नाही का काय? हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे साडेआठ पावणे नऊ वाजले. तर इथं मस्तपैकी माझी तयारी झाली आणि ही एक पिंक कलरची साडी घेतली आहे बघा, खूप छान अशी साडी आहे. तर आता आहे माझ्या पुतणीचं वैदिक पद्धतीचं दुपारचं लग्न, तर तीच तयारी आमची झाली आहे. तर इथं बघा माझी तयारी वगैरे झाली आहे आणि माझ्या दीदीने माझी तयारी केली आहे. मुलगी असल्यानंतर आणि मुलगी मोठी झाल्यानंतर आहे ना मग आईला एवढी काही काळजी वगैरे नसते, तशीच मला पण नाही आहे. तर छान अशी तिने माझी तयारी केली आहे. आणि ब्लाऊजचा गळा बघा असा ब्लाऊज शिवला आहे, खूप छान शिवला आहे. काल यायच्या आधीच ब्लाऊज शिवून भेटला, म्हणजे हळदीला यायच्या आधी अकरा वाजता. तर चला आता आहे ना खाली चहा नाश्ता वगैरे ते करायला चाललो आहे. दीदी करते तिची तयारी, तोपर्यंत मी माझा आवरून येते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कंगवा असेल ना, आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी कशी दिसते, माझी तयारी तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. तर चला आता आपण खाली जाऊया आणि दीदीचं चाललंय तिचं आवरायचं काम. दीदी हो. राहण्याची ना रात्रीची सोय एकदम छान अशी होती. तर चोवीस रूम असल्यामुळे ना बारा नवरदेवाच्या इकडच्या माणसांना रूम होते आणि बारा आहे ना नवरीच्या इकडच्या माणसांना रूम होते. दोनशे बारा नंबरचा रूम आहे ना त्याच्यामध्ये आम्ही होतो. चहा आणि नाश्त्यासाठी ना तयारी करून खाली आले. तर मस्त इडली सांबर चटणी, त्याच्यानंतर मेंदूवडे वगैरे होते. तर छानपैकी आम्ही सर्वांनी इथं बसून नाश्ता वगैरे केला. जिलाबी पण होती, गरमागरम जिलाबी होती.
मुक्कामाची एकदम मस्त सोय होती, त्याच्यामुळे आम्ही पण तिथंच थांबलो. नाही तर ना मी माझ्या माहेरी जाणार होते, इकडनं जवळच होतं माझं माहेर. आणि प्रत्येक वेळेस ना आम्ही कुठे हळदीला वगैरे गेलो ना तर झोपायला घरी येतो, म्हणजे डायरेक्ट मोखाड्याला येतो आणि पुन्हा लग्नाच्या दिवशी जातो. तर इथं माझी जाऊबाई आणि आमच्या नवीन विहीनबाई, म्हणजे मागे माझ्या पुतण्याचं लग्न झालं ना तर त्याची सासूबाई. तर इथं आम्ही नाश्ता वगैरे केला, गप्पा मारल्या आणि आत्ता ना मी वरती रूममध्ये चालली. दीदी
मॅडम बरं आहे ना?
हा मावशी काल बोलले ना. हा हा, हा, नाही आता आजी ना. इथं मी नथ घातले,
मी पण.
तर बघा अशी दिसते नथीवर. तर चाललाय विचार नथ घालू का माझी नाकातली मुरणी तीच घालू, पण जरा वेळ घालून बघितली आहे आणि काठापदराच्या साडीवर छानच वाटते. तर इथं माझी दीदीची तयारी झाली, आधीची तयारी झाली. हे बघा माझी दीदी, हाय कर बेटा. बघा तिने ना मस्त वैदिक पद्धतीला असा ड्रेस घातला आहे, ओढणी पण आहे त्याच्यावरती, पण अजून तिची तयारी चालू आहे. हे बघा इथं सगळं काही मेकअपचं मेकअपचं सामान आहे. नथ घातली होती पण ती काही मला चांगली वाटली नाही, तर मी ती काढूनच ठेवली आणि माझी नाकातलीच घातली आहे, नाकातली मोरणी. काय रे बाळा, चला ना आता दीदी आवर, चला खाली, तयारी झाली ना का? दुपारचे सव्वा बारा वाजले. तर इथे ना आता नवरी नवरदेवाची एंट्री झाली आहे आणि आता वैदिक पद्धतीच्या लग्नाला सुरुवात होणार आहे. हळूहळू पाहुण्यांची पण यायची सुरुवाती झाली आहे, तर पाहुणे मंडळी पण येऊ राहिले आणि नवरी नवरदेव पण आले. तर आधी आहे ना त्यांची तयारी वगैरे झाल्यानंतर भरपूर असे फोटो वगैरे त्यांनी बाहेर काढले आणि त्याच्यानंतर आहे ना इथे लग्नासाठी आले वैदिक पद्धतीच्या. तर डेकोरेशन बघा खूप छान असं केलं आहे, मला तर खूप ते डेकोरेशन आवडलं. पाम झाड आहे ना, पाम झाडाचे पानं वगैरे असे अटकवलेत वरतून, खूप छान दिसतंय. आणि इथे ना सप्तपदीची रांगोळी वगैरे काढली फुलांची, त्याच्यामध्ये सुपाऱ्या ठेवल्या आहे.
अक्षता येणार आहेत. संध्याकाळी सर्वांसाठी मंगलाष्टक होणार आहे. आता आपण या दोघांना वधूवर झाले आहात असा आशीर्वाद दिलाच नाही तर कन्यादान होऊ शकेल का? नाही होऊ शकणार. कन्यादान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विवाह होऊ होऊ शकत नाही आणि विवाह होऊन झाला नाही तर सप्तपदीकडे जाऊ शकत नाही. मग आमचे धार्मिक विधी आम्हाला करता यावे याकरता फक्त गुरुजी आत्ता ते मंगलाष्टक करून घेत आहेत. पण तुम्हा सर्वांसाठी कधी मंगलाष्टक आहे? संध्याकाळच्या वेळेला आहे. तर गैरसमज नसावा. बऱ्याच वेळेला काही स्त्रिया आणि काही पुरुष मंडळी गुरुजींची जागा घेतात आणि आपसामध्ये काही चर्चा होते. मग असं काही तुमच्या मनामध्ये वेगळे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून छोटी सूचना मी तुम्हाला केली आहे. ती वधू आहे ती वरराजाला हार घालेल आणि मग वरराजा वधूला हार घालेल. अंतरपाठ जो आहे तो सावधान.
वंदू श्री गणनायकं गजमुखा वागीश्वर देव तारा बलं चंद्र बलं देव विद्या बलं दैव बलं देव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. यस्मरे पुंडरीकाक्षं सवायभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. आचमन करा. अंतरिक्षगु शांतिः, पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः. जो आश्रम आहे तो एक ब्रह्मचारी आश्रम. मग त्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत होता, आता कुठे जायचं आपल्याला? हा, मग त्या धर्माच्या रक्षणासाठी आपण त्या वधूचं ग्रहण करणार आहोत. धर्म अर्थ, अर्थ म्हणजे काय? जसे आपल्या आता तुम्ही वधूवर झाला आहात, तुमची या समाजामध्ये पद प्रतिष्ठा असो असा आशीर्वाद तुम्हाला गुरुजी लोक देत आहात. मग त्या आशीर्वाद प्रतिष्ठितं भवति. वधूवर्योः मौघायुष्य प्राप्तिरस्तु, दंपत्योरविच्छिन्ना प्रीतिरस्तु. आता संस्कृतमध्ये बघ, ते मंगळसूत्र तिच्या गळ्याच्या समोर धरा, बस समोर धरायच्या चेहऱ्यासमोर, आणि तिला सांगायचं, डोळ्यात डोळे एक घाल एक करायचं आणि सांगायचं, बोला मांगल्य तंतुनानेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे त्वं जीव शरदां शतम. पल्लवी, आलं का लक्षात काही त्यांनी सांगितलेलं? जे मांगल्याचं प्रतीक आहे त्यांच्या हातामध्ये ते काय आहे? त्या मंगळसूत्रामध्ये सगळ्यात मांगल्याचं कारक जर असेल, सगळ्यात मौल्यवान, सगळ्यात किमतीदार असेल तर ते काय आहे? सोनं की काळे मणी? बरोबर. सोनं जर असेल तर ते समाजाप्रती काहींच्या लेखी, पण आपल्या प्रती काय आहे ते काळे मणी, जे मांगल्याचं प्रतीक आहे. त्या गाने भूयान मित्रस्य मा चक्षुषे सर्वमग्नयः सकलाः सकलास्तसकलेन हात लावा मामी, तुम्ही आईच्या हाताला हात लावा. हस्ते जलमादायो तिथिर्विष्णुस्तथा वारो न तुम्हाला सांगणार आहे. मग हातामध्ये पाणी राहिलं पाहिजे. मामाश्री, काय महत्व आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचं. कसं बोला, आपलं स्वतःचं नाव घ्या, आपल्या धर्मपत्नीचं नावाचं उच्चारण करा आणि आपल्या मुलीशी जे नातं आहे पल्लवीशी, भाची असेल, पुतणी असेल, मुलगी असेल, तिच्या नावाचं उच्चारण करा. सभार्यायः.
गरजेचं आहे. म्हणून तिकडे बघा आणि त्यांना सांगा ओम स्वस्ती. बाबा त्यांनी सांगितलं दोन प्रकारचे वस्त्र तुम्ही देत आहात. किती प्रकारचे? हा. आणि सप्तपदी करताना ती वधू किती प्रतिज्ञा घेत असते? सात. आता विचार करा सागर की ज्या बाळाचं संगोपन इतक्या स्नेहाने ज्या पित्याने कुटुंबाने केलेलं असतं, तळ हाताला आलेल्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं ना, ज्याला मुलगी तो तुम्हाला सांगेल. मग इतकं जसं मुलगी सात वाजता क्लासवरून येणार आहे सांगून गेली आणि सव्वा सात साडेसात झाली तरी आली नाही, तरी गहिवराला होतो, अगं बघ गं ती सात वाजता येणार होती सांगून गेली, अजून कशी आली नाही? बाबा मी संध्याकाळी लवकर घरी तसं सांगून गेली. फोन लावला जातो, आई बाबा काळजी करू नका. आणि जर फोन लागत नसेल तर तकतक होते, गहिवराला होतो. पण विचार करा, आज तर तुम्ही तिला तिच्या घरातून घेऊन जाणार आहे, तिच्या आईबाबांना ती दिसणार आहे का इकडे? नाही. मग जो पिता इतक्या स्नेहाने ज्या पित्या ज्या मुलीचं संगोपन संगोपन करतो, या मुलीला विश्वासात घेऊन करा आणि हिच्यात समवेत करा. मग आता आपल्याला त्यांना शब्द द्यायचा आहे की नाती चरामी. सांगा यांना काय सांगायचं? नाती चरामी. यांनी सांगितलं की मी या स्त्री समवेत सगळे पुरुषार्थ करेन, दुसऱ्या स्त्रीचा मनामध्ये विचार आणणार नाही. कोदात कसमा अदात कामो कुले जाता पोषिता भुक्तवर्षका. शकतं का? ते कार्य पूर्णत्वाकडे जाणार नाही. कुठे जाणार नाही? पूर्णत्वाकडे. म्हणजे पूजा सांगता सिद्ध्यर्थम यथासंख्याकान आप्तान ब्राह्मणान भोजयिष्ये. पाणी सोडून द्या, पुन्हा हातामध्ये पळीभर पाणी घ्या, पुन्हा नमस्कार करा. अच्युताय नमः, गयाय नमः, गदाधराय नमः, पुंडरीकाक्षाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् परिपूर्णमस्तु. इथे आपलं कन्यादान पूर्ण झालं. आता या दोघांकडून इथे विवाह होईल आणि सप्तपदी होईल, म्हणजे अवघे पस्तीस मिनिटांमध्ये आपण फ्री होणार आहोत.
स्नेक आणि लॅडर रे, स्नेक आणि लॅडर खेळूया. स्नेक आणि लॅडर.
दानं दक्षिणं ज्ञानवाच्य रुद्रागरवाच्य भागो श्रुवेण होमः. चला बसा खाली. बघा, ओम अग्नये स्वाहा. इदम अग्नये नमः. ओम सोमाय. आणि तुमच्या लाह्यांचं ताट घेऊन खाली येऊन जा. हा बघ दीदी थोडीशी तिकडे सरक तू. तुम्ही हाताला हात लावा सागर. आता बघ दीदी काय सांगतोय मी. स्वाहा म्हटलं की तू तुला हाताला होल तयार करून थोड्या आहुत्या टाकायच्या, लाह्या टाकायच्या, पुन्हा स्वाहा म्हटलं की थोड्या, पुन्हा स्वाहा म्हटलं की सगळ्या. म्हणजे दादाने ज्या एका ह्याच्यात भरून दिल्या तिला किती स्वाहा संपवायच्या? तीन. ठीक आहे, चला करूया सुरुवात. अर्जमणं देवं गणयाग्निमयक्षदौ सनो अर्जमा देवः प्रेतो मुञ्चन्तु मापतेः स्वाहा. टाक स्वाहा. इदमग्नये नमः. बरोबर.
सरस्वती प्रेतव्ये तुभ्यमग्ने पर्यवहं सूर्यां भर्तुना सह पुनः पदिभ्यो जायान्ताग्ने प्रजया सह. बस बरोबर जमलंय. सह पुनः पदिभ्यो जायान्ताग्ने प्रजया सह. करा, तो हात सेकंड करा, डाव्या हाताने करा आता बरोबर. जरा फोटो झाला पाहिजे. वस्तू द्या. पल्लवी तुम्हाला बहीण मोठी का लहान आहे? हा मोठी आहे ना, मग स्वारीबद्दल जिजूंना नमस्कार करा एकदा.
आता इथे ना सप्तपदी होणार आहे. फुलांची रांगोळी काढली आणि त्याच्यावर आहे ना सात सुपाऱ्या ठेवल्या आहे. तर चला सप्तपदी बघूया.
सागरच्या हातावर मुलीवर पाणी द्या. सागरजी तो आंबा ठेवलाय ना तिकडे, लक्षात घ्या. पल्लवी तुझी मगाशी सर्व सागर बरोबर. मग त्यावेळेला तुझ्या बाबांना, तुझ्या आईला, तुझ्या काकांना, तुझ्या मामांना ज्या व्यक्तीने आश्वस्त केलं ते म्हणजे कोण होते? सागरराव. आश्वस्त करणं म्हणजे काय? समोरच्याला जबान देणं, शब्द देणं, बरोबर. सरळ लोटायची पुढे, पुढे लोटायची, कारण की उत्तरेकडे चालतोय ना आपण. बोलायचंय तर पाकळ्यांचा हातात घ्या, बोला, वरती उधळायचे आहे. त्या आवाज जेव्हा म्हणून माहिती दिला तुला. मिष्टान्नम व्यंजनादीनी काले संपादये तव आज्ञा संपादय. सुपारी पुढे लोटायची. दादा साऊंड रेडी आहे? ओम एक तर माहेरची मंडळी जवळ राहतात म्हणून तिथेही रुसून निघून जाणार नाही, असं पहिलं पाऊल घालताना वचन दिलंय. देऊयात. पल्लवी काही तुलाच द्यायची आहे, म्हणजे सागर रावांना कुठल्याही मैत्रिणीची आठवण येऊ द्यायची नाही. ओम
आता इथे ना वैदिक पद्धतीचं लग्न लागून झालं. आता नवरी नवरदेव फोटो काढणार, पाहुणे मंडळी जेवायला बसणार आणि आता ना इथं देवाक घेऊन यायचं आहे, तळी भरायचं आहे.
आमच्या इकडे अशी पद्धत आहे का घरातल्या लेक जावयाने ना देवक आणायचं आणि देव नाचवायचे असतात. तर मग सगळे कुटुंबातल्या माणसांनी ना ज्याला देव नाचवायचे ना त्यांनी देव नाचवायचं. तर देवाक घेऊन आलो आणि इथे ना आता देव नाचवायचं चालू आहे. हा, असं होत आहे.
तो म्हणा, तुम्ही म्हणा, ते म्हणतील सपोर्टला. तुम्ही हात लावा. हा, घ्या ताट घ्या.
सदानंदाचा
नचा येलकोट.
हर हर महादेव चिंतामणी मोरया, देव गेले जेजुरा, निळा घोडा पायमी तोडा, कमरेकर कुठा, अंगावर शाल सदा लाल, माणसं सुंदरी आरती करी, देव वळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका भंडारचा बटका, सदानंदाचा
सदानंदाचा येलकोट येलकोट.
कोट येईल.
वाटी फोडा, वाटी फोडा, नारळ जाऊ द्या, वाटी फोडा. नाही नाही नाही, इथं नाही फुटणार वाटी.
आत्ता ह्या व्हिडिओचा मी एंड करणार आहे. लवकरच तुम्हाला लग्नाचा पण व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.